क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेची काल निवडणूक प्रक्रिया मतदान प्रक्रिया पार पडली. आज आज सकाळी साडेदहा ते संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत मतमोजणी होणार आहे. दरम्यान काल मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यातूनच मोठ्या प्रमाणात मतदार तसेच त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने नातेवाईक मतदान प्रक्रियेमध्ये सामील होण्यासाठी आले होते. यामुळे या भागाला यात्रेचं स्वरूप लागलेलं होतं. शांततेमध्ये सर्व मतदान प्रक्रिया चालू होती आणि शेवटचे अवघे पाच दहा मिनटं शिल्लक होते. याच वेळेस बोगस मतदानाचा प्रकार घडला आणि त्यानंतर एकदम मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये म्हणजे डोंगरे वसतिगृह ग्राउंड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळाचं चित्र निर्माण झालं. यावेळेस पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात चालू असलेला हा गोंधळ आटोक्यात आणण्यात आला. दरम्यान पाच वाजता गेट बंद झालेली होती. यातच बाळासाहेब सानप यांचे चिरंजीव हे या गोंधळात मध्ये गेट गेटमधून मध्ये येण्याचं पोलिसांना आवाहन करत होते. दरम्यान ते गेट बंद असतानाच मध्ये आले आणि त्यामुळे संतप्त झालेले पोलीस कर्मचारी यांनी त्यांना मारहाण केली. त्यामुळे अजूनच गोंधळामध्ये भर पडली. दरम्यान ही ही निवडणुका ही निवडणूक पार पडत असताना अनेक ठिकाणी गैरप्रकार झाले. आईचं मतदान मुलगा करत असल्याचे दिसले, तसेच बहिणीचंही मतदान भाऊ करत असल्याचे दिसले. अनेक बूथवर हा प्रकार चालू होता. कुठलंही अपंग तत्व नव्हतं किंवा कुणी डोळ्याला कमी दिसत नव्हतं आणि चा एक पन्नास पंचावन्न वर्षाचा सभासद असला तरी देखील त्याचं मतदान मुलगा करताना दिसून आला. हा जो काही प्रकार होता हा खूपच निंदनीय असा होता. तसेच या म मतदान झाल्यानंतर मतदार हा बाहेर न येता त्याच परिसरात तिथेच थांबत होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतदान केंद्राबाहेर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती. पोलिसांचा बंदोबस्त देखील कमी होता. दरम्यान या बोगस मतदान झाल्यानंतर हे खूप मोठ्या प्रकारात गोंधळ उडला आणि सर्वजण कार्यालयामध्ये आले. यानंतर यावर तोडगा काढण्यात आला. यावेळी चार तिघी चारही पॅनलमधील जे अध्यक्ष पदासाठी निवडणूक लढणारे जे व्यक्तिमत्व होते ते समोरा समोर येऊन सर्वांनी त्यावर तोडगा काढला. दरम्यान सर्व प्रकरण शांत झालं. या प्रतिष्ठित निवडणुकीमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून या निवडणुकीचा प्रचार चालू होता. अनेक ठिकाणी अनेक मतदारांना मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन करून करून देण्यात आलं. अनेक मतदारांनी तिन्ही तिन्ही पॅनलकडून मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन करून घेतलं. यामुळे मतदार सभासदांमध्ये संस्थेचा विकास किंवा प्रगती आणि सभासद नव्याने बनवणे हे जे काही मुद्दे होते, हे मुद्दे शेवटच्या दोन दिवसात काही सभासद विसरले आणि लक्ष्मी दर्शन कर देणाऱ्या उमेदवारांनाच त्यांनी प्राधान्य दिलं, असं चित्र सर्वत्र दिसून आलं. एकूणच गेल्या काही ज्या निवडणुका झाल्या आहेत त्यामध्ये पुन्हा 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 तेच उमेदवार निवडून आल्याने एक संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण त्यातच काल हा जो पन्नास मतदानाचा गठ्ठा बोगस मतदानांचा जो बाहेरून आलेला होता, तर त्या प्रकरणामुळे अनेक जे मतदार आहेत ते देखील जागे झालेले आहे. लोकशाही पद्धतीने होत असलेल्या निवडणुकीमध्ये काही जे संस्थेवर असलेले कारभारी हे प्रत्यक्ष निवडणूक कर्मचारी कर्मचाऱ्यांवर आपला दबावतंत्र वापर करून आणि त्यांना काही धमक्या देऊन त्यांच्यावर दबावतंत्र आणून काही बोगस मतदान प्रक्रिया देखील राबवत असल्याचा संशय सभासदांना निर्माण झालेला आहे. मागील निवडणुकीमध्ये अभिजित दिघोळे हे, हे एक मताने पराजित झालेले होते आणि दिघोळे साहेबांचे स्वर्गीय दिघोळे साहेबांचे चिरंजीव असल्याने अनेक मतदारांनी बोलून दाखवलं की या मागील वर्षी देखील असाच बोगस मतदानाचा प्रकार झाला असावा. त्यामुळे एक सच्चा कार्यकर्ता आणि एक सच्चा उमेदवार यास मागील पाच वर्षाचा जो कार्यकाळ होता त्यामध्ये त्या त्यास मुकावे लागलेले आहे. दरम्यान खूप मोठ्या प्रक प्रमाणामध्ये गोंधळ झाल्यामुळे ही हा जो प्रकार आणि ही जी निवडणूक आहे ही चर्चेचा विषय सध्या ठरलेली आहे महाराष्ट्रामध्ये. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.